नमस्कार. तिरुपती देवस्थानचे प्रसादाचे लाडू तयार करण्यासाठी कमी दर्जाचं तूप वापरण्यावरून वाद निर्माण झाला. एस व्हॅल्यू वेगवेगळे असल्यामुळे या तुपाच्या दर्जाबद्दल शंका निर्माण झाली. हे प्रकरण खूप तापलं. त्याचे राजकीय आणि सामाजिक पडसाद अजूनही उमटत आहेत. सध्या खरं तर सगळ्यांना शुद्ध तूप मिळणं फार दुर्मिळ झालंय. आपल्याला तुपाचे फायदे माहीत असतात, त्यामुळे तूप घ्यायला हवं हे पटतं. पण नेमकं कोणतं तूप घ्यावं, त्यामधली भेसळ कशी ओळखावी हेच माहीत नसतं. त्यामुळे अनेकांचं कन्फ्युजन होत असतं. आज आपण पाहणार आहोत शुद्ध तूप म्हणजे नेमकं काय, भेसळयुक्त तूप कसं ओळखायचं आणि त्यासाठी प्रॅक्टिकल पर्याय काय असतात. मी डॉक्टर स्मिता बोरा, आयुर्वेद तज्ज्ञ, आणि स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं arham ayurved या आपल्याच युट्यूब चॅनलमध्ये. इथे आपण आयुर्वेदाचे सिद्धांत आपल्या आधुनिक जीवनशैलीशी जोडून घेण्याचा प्रयत्न वेगवेगळ्या विषयांमधून करत असतो. प्रेक्षकांचा उदंड प्रतिसाद आणि पाठिंबा आहेच. लवकरच आपण 3 लाख सबस्क्रायबर्सचा माइलस्टोन गाठतो आहोत. म्हणून सगळ्यांना एक विनंती, अजूनही चॅनल सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर अवश्य करा, कारण ती आमच्यासाठी कौतुकाची एक पावती असते किंवा आमच्या टीमसाठी पाठीवरची एक थाप असते. आता सगळ्यात आधी पाहू की तुपाच्या बाबतीत नेमकं एस व्हॅल्यू म्हणजे काय. तिरुपती देवस्थानच्या प्रकरणात तुम्ही सगळ्यांनी हा शब्द वाचला असेल, ऐकला असेल. तर तुपामध्ये फॅट्स किंवा चरबी किती आहे हे ठरवण्यासाठी केल्या जाणाऱ्या केमिकल ज्या टेस्ट असतात त्यातून एस व्हॅल्यू मिळते. एस म्हणजे स्टँडर्ड. ISO म्हणजे इंटरनॅशनल ऑर्गनायझेशन फॉर स्टँडर्डायझेशन ही संस्था आहे. ही सगळ्या वस्तूंचा दर्जा कायम ठेवण्यासाठी निकष किंवा क्रायटेरिया ठरवते. या निकषानुसार म्हशीच्या दुधापासून तयार करण्यात आलेलं तूप आणि गाईचं तूप यांची एस व्हॅल्यू वेगवेगळी असते. यामध्ये GLC नावाचं एक इन्स्ट्रुमेंट असतं, त्याचा वापर करून गाई आणि म्हशीच्या तुपाची शुद्धता किंवा त्याची क्वालिटी काय आहे ते कळतं. वनस्पतीजन्य तेलं, फॅट्स, मिनरल ऑइल्स यामधली भेसळ शोधण्यासाठीची ही सगळ्यात अचूक पद्धत आहे. शुद्ध तुपामध्ये फॅट्सचं प्रमाण जर 98 to 104च्या दरम्यान असेल तर त्याचा अर्थ आहे की एस व्हॅल्यू योग्य आहे. पण या प्रमाणात जर खूप तफावत असेल तर त्याचा अर्थ तुपात भेसळ झाली आहे. म्हणून तुपातल्या फॅट्सचं प्रमाण मोजण्यासाठी एस व्हॅल्यू ठरवण्यात आली. एस व्हॅल्यू 5 प्रकारात विभागली जाते आणि प्रत्येक प्रकार वेगवेगळ्या प्रकारची भेसळ दर्शवतो. ISO नुसार यासाठीच्या चाचण्या केल्या जातात. आता तुम्ही इथे स्क्रीनवर पाहू शकता की वेगवेगळ्या एस व्हॅल्यूनुसार भेसळ ओळखण्याचे निकष किंवा क्रायटेरिया काय आहेत.
कधी तुपामध्ये सोयाबीन, सूर्यफूल किंवा फिश ऑइलची भेसळ करण्यात आलेली असते, तर कधीतरी कोकोनट ऑइल किंवा पाम ऑइल पासूनचे जे फॅट्स असतात ते मिक्स केले जातात. तुपामध्ये पाम ऑइल बरेचदा त्याची भेसळ केली जाते किंवा इतरही प्राणीजन्य चरबी किंवा फॅट्स यामध्ये वापरले जातात आणि हे वेगवेगळ्या एस व्हॅल्यूमुळे कळतं. आता तुपामध्ये भेसळ आहे की नाही याची खात्री करण्यासाठी इतरही काही टेस्ट करता येतात, पण या सगळ्या टेस्ट लॅब्समध्ये, प्रयोगशाळेमध्ये कराव्या लागतात. आता तुपामधली भेसळ ठरवण्यासाठी एकूण जवळजवळ 50 ते 55 टेस्ट उपलब्ध आहेत. शुद्ध तूप आणि भेसळयुक्त तुपात जनरली काय फरक असतो ते आपण पाहूया. जे शुद्ध तूप असतं ते अर्थात गाईच्या, म्हशीच्या दुधापासून तयार केलं जातं. दुधापासून लोणी किंवा बटर वेगळं काढून हे तूप तयार होतं. भेसळयुक्त तूप असतं त्यामध्ये सोयाबीन, पाम किंवा सूर्यफूल यापैकी कुठलं तरी वनस्पतीजन्य तेल मिक्स केलं जातं किंवा ॲनिमल फॅट्स, सिंथेटिक रंग किंवा फ्लेवर्स ॲड करण्यात येतात. दुसरा क्रायटेरिया म्हणजे शुद्ध तूप हे सोनेरी पिवळ्या किंवा हलक्या ब्राऊन रंगाचं असतं. भेसळयुक्त तूप असतं ते फिकट किंवा अगदी डार्क कलरचं असू शकतं. तिसरा क्रायटेरिया म्हणजे शुद्ध तूप रवाळ असतं, त्याला एक हलकासा सुगंध असतो आणि ते मऊ असतं. भेसळयुक्त तुपाचा एक वेगळा वास येतो आणि ते हाताला तेलकट लागतं. चौथा क्रायटेरिया, शुद्ध तूप आहे ते साधारण 6 महिने वर्षभर टिकतं. भेसळयुक्त तूप फक्त 3 महिनेच टिकू शकतं. आणि पाचवं म्हणजे शुद्ध तुपात A, D, E, K असे व्हिटॅमिन्स असतात आणि भेसळयुक्त तुपात अर्थातच आरोग्याला घातक असे घटक असतात. तुम्ही म्हणाल हे सगळं झालं, पण घरी आम्ही तुपाची शुद्धता कशी ओळखायची? कारण भारतात स्वयंपाकात तुपाचा वापर मोठ्या प्रमाणात केला जातो. मग हे तूप शुद्ध आहे की भेसळयुक्त आहे हे घरी तपासता येतं का? तर त्यासाठी काही सोप्या गोष्टी करता येतील. पहिली म्हणजे तापवल्यानंतर जर तूप पिवळं पडलं तर त्याचा अर्थ त्यामध्ये भेसळ आहे. दुसरं, हाताच्या तळव्यावर थोडं तूप घ्या. जर ते वितळलं किंवा त्याला कोणताच वास येत नसेल तर त्यात भेसळ आहे. तिसरं, ग्लासभर गरम पाण्यात तूप घातलं तर शुद्ध तूप विरघळतं. जर हे तूप तरंगलं किंवा गोळा झालं तर त्याचा अर्थ ते भेसळयुक्त आहे. चौथा क्रायटेरिया, एका पांढऱ्या कागदाला थोडं तूप लावून ठेवा. जर त्यामध्ये भेसळ असेल तर साधारण 2 तासांनी तुम्हाला पांढऱ्या कागदावर काही अंश किंवा रेसिड्यू दिसतील. पाचवं म्हणजे भेसळयुक्त तूप फ्रीजमध्ये ठेवलं तर गोठत नाही. या अगदी सोप्या टेस्ट तुम्ही सहज घरच्या घरी करू शकता, होय की नाही? आता भेसळयुक्त तुपाच्या सेवनाचे आरोग्यावर अनेक दुष्परिणाम होतात. पचन संस्थेचे विकार, हृदयरोग, अगदी कॅन्सरची सुद्धा शक्यता आहे. अनेकांना यामुळे ॲलर्जी होते. तुम्ही जर विकतचं तूप घेत असाल तर पॅकेजिंग, त्याचं लेबलिंग तपासून घ्या. त्याचं ॲगमार्क किंवा ISO certificate आहे का हे सुद्धा नक्की पहा.
आयुर्वेदानुसार तुपाचे असंख्य गुण सांगितलेत, पण मला नेहमी वाटतं की आयुर्वेदाला अपेक्षित असलेलं जे तूप आहे ते सध्या आपल्याला मिळणाऱ्या तुपापेक्षा प्रचंड वेगळं आहे. कारण पूर्वी गाई म्हशी रानावनात वेगवेगळ्या वनस्पती खाऊन दिवसभर फिरून जे दूध मिळत असे त्या दुधापासून लोणी आणि नंतर कढवलेलं तूप म्हणजे खरं तर अमृत. सध्या जे दूध मिळते, विशेषतः शहरी लोकांना पॅकेटमधलं दूध मिळते, ते अर्थात जर्सी किंवा हायब्रिड गायींचं असतं, म्हशींचं असतं. मशीनप्रमाणे एकाच ठिकाणी उभं राहून हायब्रिड चारा खाऊन हे जे दूध मिळतं त्याच्याच गुणांविषयी शंका असते. म्हणून मी तर सध्या आम्लपित्त, ॲलर्जी, दमा, कफविकाराच्या पेशंट्सना दूध सरळ बंदच करायला सांगते. पण शाकाहारी लोकांसाठी हा B12चा उत्तम सोर्स आहे. म्हणून मग मी दुधाऐवजी त्यांना ताक घेण्याचा सल्ला देते. ताकामध्ये जी बॅक्टेरियल प्रोसेस झालेली असते, संस्कार झालेला असतो, त्यामुळे दुधापेक्षा ताक बरं. आता विषय राहिला तुपाचा. तुम्ही घरच्या घरी तूप बनवत असाल तर प्रश्नच नाही. आपण घरी तूप कसं बनवायचं याचा सविस्तर व्हिडिओ पाहिलेला आहेच, हा तो व्हिडिओ. या तुपाचे गुणधर्म आणखी वाढवण्यासाठी तूप कढवताना त्यामध्ये एक विड्याचं पान टाकावं किंवा हळकुंडाचा एक छोटा तुकडा टाकावा. आयुर्वेदाच्या बऱ्याच औषधांसाठी मी सुद्धा मोठ्या प्रमाणात तूप वापरते, पण या तुपावर खूप मोठी प्रोसेस केलेली असते, त्यामध्ये वेगवेगळ्या औषधांची योजना असते आणि जे औषधी घृत किंवा तूप असतात ती बनवण्याची पद्धत खूप वेगळी असते. त्यामुळे या तुपामधले दोष निघून जातात आणि योग्य ठिकाणी औषध पोहोचवण्यासाठी माध्यम म्हणून ही औषधी तूप काम करतात. आता एक प्रश्न की बऱ्याच जणांच्या घरी इतकं दूधच येत नाही की घरचं तूप बनवता येईल, त्यामुळे विकतचं तूप घ्यावंच लागतं. तर याला पर्याय काय? त्यासाठी सध्या मी सल्ला देत असते शुद्ध बदाम तेल वापरण्याचा. अर्थात हे तेल लाकडी घाण्यावर काढलेलं असावं हा माझा आग्रह असतो आणि त्यासाठी उच्च दर्जाचे मधुर चवीचे बदाम वापरायला हवेत. विशेषतः वात किंवा कफविकार असलेल्या पेशंट्सना किंवा ज्यांची प्रकृतीच वात कफाची आहे अशा व्यक्तींसाठी बदाम तेल अतिशय चांगला ऑप्शन आहे. तुपाप्रमाणेच तुम्ही हे बदाम तेल गरम दुधात टाकून घेऊ शकता, वरण भात किंवा गोड पदार्थांमध्ये सुद्धा टाकू शकता. असो, सध्या सगळीकडे केमिकल, हायब्रिड आणि भेसळयुक्त पदार्थांची चलती असल्यामुळे आरोग्याविषयी जागरूक असणाऱ्या सगळ्यांनी ही सगळी काळजी घ्यायला हवी. तुम्हाला या बाबतीत काय वाटतं याविषयी कमेंट्समध्ये नक्की लिहा. आज आपण जी माहिती तुपाविषयीची पाहिली, त्याची भेसळ कशी ओळखायची ते पाहिलं, त्याचा तुम्ही अनुभव घेऊन पहा. तुमचे अनुभव सुद्धा कमेंट्समध्ये नक्की शेअर करा. आशा आहे की आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडलाही असेल आणि त्याचा तुम्हाला दैनंदिन जीवनात उपयोग सुद्धा होईल. तेलाविषयी सुद्धा अशीच माहिती ऐकायला तुम्हाला आवडेल का, तर ते कमेंट्समध्ये नक्की लिहा. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.